शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आज आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळची सगळी साफसफाई वगैरे, बागेला देणारं पाणी, हे सगळं माझं काम आवरलेलं आहे. आणि आता माझा फेरफटका चालू आहे बागेत. तर हे पहा किती सुंदर असं वातावरण आहे. ते रोजच असतं असं छान वातावरण सकाळी सकाळी इकडे. हे पहा देशी गुलाबाची कळी किती छान आहे, फेंट गुलाबी बेबी पिंक कलरची. खूप सुंदर असा सुगंध असतो ह्याला, घमघमाट देशी गुलाब. त्यानंतर ही आहेत गलांड्याची फुले, ज्याला जर्मन पण बोलतात काही ठिकाणी. पिवळा आणि थोडासा असा केशरी अशी दोन शेड असतात यामध्ये. आणि हे आहे रांगोळी काढण्याचं माझं काम चालू आहे सकाळी सकाळी आता आंघोळ वगैरे आवरून.
आलो.
आणि त्यानंतर मी आलेली आहे मक्याच्या शेतात. तर असा शेतात गावठी मका लावलेला आहे, गावरान मका. आणि त्याची आता छान कणसं अशी खायला आलेली आहेत, कोवळी कोवळी कणसं. तर ही कणसं उकडून आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडतात, त्यामुळे मी कणसं घ्यायला आलेली आहे. तर अशी जी कणसं तयार झालेली आहेत ती पाहून पाहून अशी तोडून घेतली. थोडंसं आधी पाहून घ्यायला लागतं ते तयार झाले की नाही ते. हे आहे मक्याचं शेत. आणि आता मी बरीचशी कणसं घेतलेली आहेत. धुकट वातावरण आहे सकाळी सकाळी, असं धुकं पसरलेलं आहे सगळं. आणि भरपूर अशी कणसं घेऊन आता मी घरी जाणार आहे. तर ही जी कणसं आहेत मक्याची कोवळी अशी छान, तर ती सगळ्यांना आमच्याकडे अशी चुलीतल्या निखाऱ्यात भाजून किंवा मग कुकरमध्ये असं मीठ वगैरे टाकून उकडून खूप आवडतात सगळ्यांना खायला. त्यामुळे मी आज ती सकाळी सकाळी जाऊन आणलेली आहेत. आणि ही अशी फ्रेश कणसं खूप छान लागतात, गावरान कणसं. ही स्वीट कॉर्न नाही आहे हा, स्वीट कॉर्नपेक्षाही ही चवीला चांगली असतात गावरान कणसं. तर आता ही सगळी मी सोलून घेते कणसं. तर कणसं सोलून घेतलेली आहेत आणि त्याचा जो पाला आहे तो आमच्या वीरूला पण खूप आवडतो. तर आता तो वीरूला मी देते खायला, वीरू पण खुश होईल. त्या कणसाचा पाला वीरूला खूप आवडतो. पहा लगेच कसा तो मन लावून खातोय.
तर आता ही कणसं मी तुकडे करून असे कुकरमध्ये घातलेली आहेत आणि त्यात कुकरमध्ये पाणी आणि मीठ घालून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यात मीठ घातले आणि पाणी घातले आणि झाकण लावून आता याच्या 2 ते 3 शिट्ट्या केल्या की छान शिजतात कणसं ती आणि त्याला मीठ पण छान लागलं जातं. तर अशी ही जास्त निबर कणसं नाही उकडून चांगली लागत, तर अशी ही जी थोडीशी कोवळी कोवळी दाणे असतात ज्याला, ती कणसं उकडून खूप छान लागतात. तर ती आता मी कुकर ठेवलेला आहे उकडायला. हे पहा, आता उकडून कणसं तयार आहेत. हा एक प्रकारे रानमेवाच आहे, हे सगळ्यांना खूप आवडतो. अशी कोवळी कोवळी कणसं छान लागतात. त्यानंतर मी आलेली आहे इकडे महालक्ष्मी मंदिरात दुपारी. तर हे आहे आमच्या माहेरचं महालक्ष्मी मंदिर. इथे एक लग्न समारंभानिमित्त आज दुपारी मी इकडे आलेली आहे. तर आता मी मंदिरात जात आहे दर्शनासाठी. इथे मंदिरातलं वातावरण एकदम छान आहे आणि एकदम प्रसन्न असं वाटतं मंदिरात गेलं की. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या पुरंदरचा स्वाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत पुन्हा भेटूया दुसऱ्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.